ामधील छत्रपती शिवाजी महाराज महाराजांच्या या मोठ्या अशा भव्य दिव्य मंदिरामध्ये आहे पूर्ण भारतामध्ये हे एकच असं महाराजांचं मंदिर आहे म्हणजे खूप मोठी शोकांतिका आहे महाराष्ट्रासाठी की आपलं आराध्य दैवत पण महाराष्ट्रामध्ये एकही महाराजांचं मंदिर असं नाही आहे पूर्ण इतिहास पूर्ण पूर्ण इतिहास सांगणारं हे खूप छान असं दृश्य आहे आपण इथे पाहू शकता खूप छान प्रकारे हे पोर्ट्रेट त्यांनी केलेलं आहे हे दाखवण्याचं कारण एकच की आपण से कवो हिंदू आहे छत्रपती शिवाजी महाराज आहे ट्रेनमधून प्रवास करताना सकाळ संध्याकाळ त्या आठवळ्या पण ही महाराष्ट्रासाठी मुंबईसाठी खूप मोठी शोकांतिक आहे की आपल्या महाराजांचं आपल्याला हवं असणारं एकही मंदिर हे महाराष्ट्रामध्ये नाही आहे दाखवण्याचं कारण एकच एवढंच फक्त बस खूप छान असे पोर्ट्रेट केलेलं साहित्याने माझी बोटी छाटलेली प्रवास ही रामदास स्वामींची भेट खूप छान राज्याभिषेक सोहळा खूप खूप सुंदर आणि खूप छान प्रकारे त्यांनी हे बनवलेलं आहे महत्त्वाचं म्हणजे त्यांनी मेंटेन ठेवलं आहे आपले आमदार खासदार मराठ्यांचा झेंडा घेऊन फिरणारे त्यांच्यासाठी ही लाजस्पद गोष्ट आहे तिजोऱ्या वाऱ्याचं सोडून जरा याच्यावरती काम केलं त्यांनी तर खूप बरं होईल फक्त महाराजांचं नाव वापरून काही होत नाही हे महाराजांची भव्य दिव्य मूर्ती आहे त्यांची सभा बदलून राखलेली हे ध्यान मंदिर सॉरी महाराजांची ध्यानस्थ लागलेली मुद्रा खूप छान प्रकारे त्यांनी मेंटेन ठेवलेली महाराजांची किती नाही ध्यान मंदिरातल्या त्यांनी केलेला आणि विशेष म्हणजे आंध्र प्रदेशमध्ये हे आणि यांची जी प्रवेश शुल्क आहे ते फक्त दहा रुपये म्हणजे एवढं सगळं करून दहा रुपयामध्ये मिळून आपल्याला हे सगळं पाहायला मिळतं खूप छान प्रकारे त्यांनी केले मला काय कुठे नावारोपायला यायचं नाही पण एवढंच आहे की जास्तीत जास्त लोकांपर्यंत जास्तीत जास्त मोठ्या लोकांपर्यंत हे महिला पोहोचव जेणेकरून आपल्या महाराष्ट्रामध्ये कोणत्याही जिल्ह्यात का होईना किंवा ॲटलीस्ट जुन्नरमध्ये जिथे त्यांचा जन्म झालेला आहे तिथे का होईना एक छान असं त्यांचं मंदिर बनेल मंदिर बनतील पण त्यांची देखरेख त्यांची सुधारणा त्याचं मेंटेनन्स हे व्यवस्थित प्रॉपर झालं पाहिजे इथून पुढच्या येणाऱ्या आपल्या पिढीला महाराज काय आहेत हे आपल्याला चांगल्या प्रकारे सांगणं खूप गरजेचं आहे पुन्हा एकदा जर कोणाच्या भावना दुखवल्या असतील तर क्षमस्वा धन्यवाद खूप मोठी शोकांती काय महाराष्ट्रासाठी मित्रांनो हा मॅसेज जास्तीत जास्त आपले जे मराठी आमदार खासदार मोठे मोठे राजकारणी मंडळी आहेत त्यांच्यापर्यंत पाठवा पोचवा की जेणेकरून आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा कुठल्याही जिल्ह्यामध्ये झालं तरी हरकत नाही पण महाराष्ट्रामध्ये महाराजांचं मंदिर होणं खूप गरजेचं आहे खूप मोठा परिसर आहे हा प्रथमता मी हा व्हिडिओ बनवू त्यामुळे मला एवढं नॉलेज नाही व्हिडिओ बनवण्याचा हा छोटासा प्रयत्न मी करतो की खूप मोठी शोकांतिका आणि खूप असं पद आहे जेवढे पण आपल्या राजकारणी मोठी मोठी मंडळी आहेत महाराजांचं नाव घेऊन फिरतायत महाराजांच्या नावाखाली नावा मतं महाराजांच्या नावाखाली कारभार पण ह्यातून काहीतरी त्यांनी शिकावं की आपल्यातले जे द्वेष आहेत जे काय असतील पॉलिटिकल पार्टिकलमध्ये ते सगळे बाजूला ठेवून सर्वांनी एकत्र येऊन महाराजांचं असं एखादं एवढं मोठं नाही निदान छोटं तरी पण छान असं मंदिर बनवावं खरंच मित्रांनो ही खूप मोठी शोकांतिका आहे आपण फक्त पुतळे महाराजांचे उभारतो पण त्यांची कधी देखरेख ठेवली जात नाही ही खूप छान अशा प्रकारे यांनी मेंटेन केलेलं आहे सर्व आमदार खासदार जे मराठ्यांचे नावं घेऊन महाराजांची नावं घेऊन जे राजकारण आहेत त्यांच्यासाठी एक खाप खूप सुंदर असा हा संदेश आहे की याच्यातून काहीतरी शिका फक्त तिजोऱ्या भरायचं आणि हे करायचं ते करायचं ह्याव करायचं त्याव करायचं आश्वासनं देऊ नका ह्याच्यातून काहीतरी शिका कोणाच्या भावना दुखवल्या असतील तर क्षमसुवा धन्यवाद